चौदा ऑक्टोबरला आपण जो मोर्चा काढणार आहोत त्या आखणी करण्याकरता, चर्चा करण्याकरता आजची ही बैठक आयोजित केली. या बैठकीच्या निमित्ताने मला रीडरच्या मोर्चाची आठवण झाली. न भूतो न भविष्यती असा रीडरचा मोर्चा रिपब्लिकन पक्षाने काढला होता. परंतु अनेक कार्यकर्त्यांना हे माहीत नाही त्या मोर्चाच्या पाठीमागची संपूर्ण आखणी कोणाची होती, तो मोर्चा काढण्याचा जो विचार होता तो कोणाचा होता, हे बहुतेक कार्यकर्त्यांना माहीत नाही. तर मी या ठिकाणी सांगू शकतो, सांगू इच्छितो, रीडर्सचा मोर्चा जो काढला, सर्व नेत्यांना एकत्र केलं, ते काम आदरणीय चंद्रकांत हांडोरे साहेब यांनी केलं होतं. हे अनेक लोकांना माहीत नाही. आणि मी एक भाग्यवान माणूस आहे, त्यावेळी प्रत्येक नेत्याला निमंत्रण देताना मी आदरणीय हांडोरे साहेबांच्या बरोबर आम्ही दोघेच फिरत होतो. अनेक नेत्यांच्या गमती जमती आम्हाला त्यावेळी दिसून आल्या. परंतु आता या ठिकाणी व्यासपीठावर पाहिलं, अनेक नेते गैरहजर आहेत. मला या ठिकाणी एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की आज सगळ्या नेत्यांना बौद्धगयेच्या प्रश्नावरती एकत्र यावंसं का वाटलं, या प्रश्नाबद्दल या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात पाल चुकचुकते. तुम्ही आज आपल्या ज्या बालेकिल्ले आहेत, ज्या झोपडपट्ट्या आहेत, त्या झोपडपट्ट्याच्या कार्यकर्त्यांना फोन करून सांगता की आपल्याला चौदा तारखेच्या मोर्चाला जायचं.
बाहेर ब्लॅक व्हाईट कलर, आतमध्ये ब्लॅक अँड व्हाईट.
साहेब कार्यकर्ते येतील, परंतु कार्यकर्त्याची एक इच्छा आहे.
बाहेर कलर आहे, आतमध्ये ब्लॅक.
माफ करा मला, मी लहान तोंडी मोठा घास घेतोय मी. ज्यावेळी ह्या आपल्या बालेकिल्ल्यावरती वाईट प्रसंग येतो, तिथल्या रहिवाशावरती संकट येतं, त्यावेळी मात्र आपले नेते गायब असतात. एक उदाहरण सांगतो तुम्हाला. दोन हजार एकोणीस साली अठ्ठावीस दिवस सिद्धार्थ कॉलनी आपला बालेकिल्ला आहे, लढवई लोक कार्यकर्ते आहेत तिथे. कुठला पक्ष असा नाही ज्या पक्षाचा नेता आणि कार्यकर्ता सिद्धार्थ कॉलनीत आहे, अशी ही सिद्धार्थ कॉलनी. आणि अठ्ठावीस दिवस मुंबईत असून अंधारात होती, पण कुठल्याही कार्यकर्त्याला, कुठल्याही नेत्याला असं वाटलं नाही की आपण सिद्धार्थ कॉलनीच्या जनतेसाठी, रहिवाशांसाठी एकत्र यावं. विषयांतर करत नाही, परंतु हा एक मुद्दा आहे. तुम्ही आज आज ह्या विषयावरती एकत्र येता, कार्यकर्त्याच्या प्रश्नावर तुम्ही एकत्र यायला पाहिजे. कार्यकर्त्या नोकरीचे प्रश्न आहेत, कार्यकर्त्याचे दैनंदिन अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नावर पण आपण एकत्र यायला पाहिजे. ही विनंती मी या ठिकाणी करतोय. मी तुम्हाला काही वाईट म्हणत नाही, तुम्ही सन्मानी नेते आहात, कळलं ना.
आणि तुमच्या पाठीशी आम्ही उभे आहोत. तुमचा जो आदेश असेल तो आम्हाला शिरसावध्य आहे. चौदा ऑक्टोबरच्या मोर्चात सिद्धार्थ कॉलनी व राष्ट्रीय रिव्ह पक्षाचे कार्यकर्ते सगळे मोर्चाला येणार आहेत. आदेश आम्हाला शिरसावध्य आहे. आम्ही चौदा ऑक्टोबरच्या मोर्चात नक्कीच सहभागी होणार. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.